नमस्कार मित्रांनो, गाव म्हटलं की कट्टा हा आलाच, परंतु अजूनही काही गावांमध्ये कट्ट्यांवरती पत्ते, जुगार असे अनेक प्रकार चालू असतात. त्याला अपवाद म्हणजे बिबवेवाडी गावचा ऐंशी नंबर कट्टा. चला तर पाहूया या कट्ट्यावरती काय आहे ते. या ग्रुपमध्ये असणाऱ्या सर्व सभासदांचे जन्मवर्ष हे एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये असल्यामुळे या ग्रुपला ऐंशी नंबर नावानेच ओळखले जाते. या ठिकाणी सार्वजनिक वाचनालय आहे. वाचनाचे आवड असणारे सर्व ज्येष्ठ नागरिक या कट्ट्यावर एकत्र येऊन वर्तमानपत्राचे नियमित वाचन करत असतात. इथे बसल्यानंतर काहीतरी प्रेरणा मिळावी या उद्देशाने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असलेले सुंदर चित्र पाहावयास मिळते. तसेच या ठिकाणी थंड पाण्याची उत्तम सोय करण्यात आली आहे. पाणी हे जीवन याप्रमाणे कैलासवासी बबनराव सीताराम बिबवे आणि प्रसाद बबनराव बिबवे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी नुकतेच पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बिबवेवाडी परिसरातील मोठा जनसमुदाय उपस्थित होता. शेजारीच कष्टकरी वर्ग तसेच शिक्षण संस्था असल्यामुळे विद्यार्थ्यांची सुद्धा पिण्याच्या पाण्याची चांगली सोय झाली आहे.
प्रसाद बिबवे व माजी उपमहापौर बबनरावजी बिबवे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज इथे पानपोईचं उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी असलेले बिबवेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ व प्रसादचे मित्रमंडळी, आजचा दिन तसा विशेष म्हणलं पाहिजे, कारण प्रसादच्या भावाने अतिशय उत्तमरित्या योग्य वेळ साधून हा पानपोईचा उपक्रम हाती घेतलेला आहे. प्रचंड प्रमाणात उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचं महत्त्व हे जगभरात आज सगळ्याला माहीत आहे आणि या परिस्थितीमध्ये लोक जेव्हा थकून दमून येतात तेव्हा त्यांना एक गार पाण्याचा स्वाद मिळावा म्हणून ही पानपोईचं उद्घाटन केलेलं आहे.
कैलासवासी बबनराव सीताराम बिबवे आणि प्रसाद बबनराव कैलासवासी प्रसाद बबनराव बिबवे यांच्या स्मरणार्थ पंकज बबनराव बिबवे यांनी आज पानपोईचं उद्घाटन केलेलं आहे आणि स्वतः या अतिशय बिबवेवाडी परिसरामध्ये शाळेच्या मुलांसाठी पाण्याचा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. या पाणपोईच्या निमित्ताने बिबवेवाडी गावातील बिबवे परिवार, इतर सगळे परिवार, सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे हे सगळे गाव आणि आपल्या या सगळ्यांच्या सहकार्याने आज या पाय पानपोईचं उद्घाटन झालेलं आहे.
लोकांची पाण्याची सोय झाली, परंतु येथे अनेक झाडे असल्यामुळे पक्ष्यांचा सुद्धा या ठिकाणी वावर असतो. त्यांची सुद्धा पाण्याची सोय या ठिकाणी आहे. शेजारीच पुणे महानगरपालिकेची सुंदर आरोग्य कोठी आहे. दाट झाडी, प्रेरणादायी भिंतीचित्रे, टाकाऊपासून टिकाऊ शोभेच्या वस्तू यामुळे सर्व परिसर असा गजबजून गेला आहे. पुणे महानगरपालिकेचे नेहमी सहकार्य असल्यामुळे ऐंशी नंबर ग्रुपची या परिसरात मोठी चर्चा आहे. धन्यवाद.